आज आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन पद्धतीनं नारळी भात. नारळी भात म्हणले की आपल्याला गोडच भात आठवतो, कारण आपल्याकडे गोडच नारळी भात बनवला जातो. पण साऊथ इंडियामध्ये या पद्धतीनं खमंग आणि झणझणीत असा नारळी भात बनवला जातो. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि त्याचसोबत रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तेही बघायचे. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण साऊथ इंडियन पद्धतीने नारळी भात बनवणार आहोत. चला तर मग हा भात कसा बनवायचा ते बघूयात. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघा. नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळी काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर आपण तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळून जातो, तर या पद्धतीने थोडंसं वेगळा पदार्थ ट्राय करून बघायचा. येथे आपल्याला लागणार आहेत काजू, शेंगादाणे, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. खरं पाहिलं तर साऊथ इंडियन पद्धतीनं भात बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये कच्ची डाळ तेलामध्ये टाकून परतून घेतात, पण येथे मी भिजून घेतली. त्याचं कारण असं की तेलामध्ये परतलेली डाळ ही खूपच कडक होते आणि घरामध्ये प्रत्येक वयाचा व्यक्ती खाणारा असतो, तर त्यांना खायला त्रास होतो. यासाठी मी या दोन डाळी भिजून घेतल्यात. मीठ घेतलंय, हिंग घेतलाय, दोन चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात, नारळाचा चव घेतलाय. नारळाचा चव करताना पाठचा भाग काढून टाकायचा आहे. मोहरी घेतली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या, लिंबू. साऊथ इंडियन पद्धतीचा भात म्हणजे याच्यामध्ये मोहरीचं असते, जिरे टाकत नाहीत आणि तेल लागणार आहे. चला तर मग हा भात कसा बनवायचा ते बघूयात. किती व्यक्तीसाठी हा नारळी भात बनवायचा आहे त्या हिशोबाने भात घ्या. जर संध्याकाळी हा भात तुम्हाला बनवायचा असेल तर सकाळीच भात शिजून ठेवा आणि सकाळच्या नाश्त्यासाठी बनवायचा असेल तर रात्री शिजून ठेवा. यासाठी पूर्ण थंडच भात घ्यायचा आहे. गरम भात घेतला तर तो चिवट होईल, त्यामुळे थंडच भात घ्यायचा आहे. सुरुवातीला हा भात चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि नारळाचा चव टाकायचा आहे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून बाजूला ठेवायचे आणि फोडणीची तयारी करायची आहे. यासाठी कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर जिरे टाकायचे. साऊथ इंडियन पदार्थामध्ये जिऱ्याचा वापर करत नाहीत, पण मला जिरे आवडतात म्हणून मी जिरे टाकलेत. यानंतर याच्यामध्ये शेंगादाणे, काजू, हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरचीचे तुकडे, सुक्या लाल मिरच्या हे सगळं टाकून तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायचे. आपण नाश्त्यामध्ये घरामध्ये सगळ्याला आवडेल असाच पदार्थ शोधत असतो. त्यातल्या त्यात आपल्या भारतीय पद्धतीने जर एखादी रेसिपी आपल्याला सापडली तर आनंदच आहे. या पद्धतीचा भात तुम्ही एकदा घरात करून सगळ्यांना खाऊ घाला. चवदार आहे, पौष्टिक आहे आणि अगदी घरी आहे त्या साहित्यामध्ये होणार आहे व थोडासा वेगळा प्रकार आहे.
यानंतर आपण याच्यामध्ये टाकली भिजवलेली उडदाची डाळ आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ. ह्या डाळी अगदी दोनच मिनटं परतून घ्यायच्यात, फार कडक करायच्या नाहीत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत भात. बऱ्याच वेळेला नाश्त्यामध्ये आपण असा एखादा पदार्थ बघतो की त्याच्यामध्ये इतके सारे साहित्य असतं की सगळ्या जिन्नस घरामध्ये भेटत नाहीत आणि प्रत्येक पदार्थामध्ये हल्ली चीज, मायोनीज याच्या व्यतिरिक्त पदार्थच नसतो. त्यापेक्षा या पद्धतीने भारतीय पदार्थ करून बघा. भात टाकल्यानंतर भातसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये लिंबू पिळायचे, थोडंसं मीठ टाकायचे आणि चवीपुरती साखर टाकायची आहे. साखर का टाकली तर लिंबाचा आंबटपणा थोडासा मॅच व्हावा यासाठी आपण याच्यामध्ये साखर टाकली आहे. लिंबू टाकल्यानंतर परत एकत्र करून घ्यायचे. लिंबाचा आंबटपणा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता कमी जास्त, पण हा भात थोडासा आंबटच छान लागतो. सगळं एकत्र केल्यानंतर तुम्ही हा भात बघू शकता, अगदीच मोकळा झालाय, मस्त झालाय भात तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम भात खायला घ्यायचा आहे. या भातासोबत कशाचीही गरज लागत नाही, नुसता खाल्ला तरीही छानच लागतो. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.